नमस्कार, मी नीता पोदार. लाईव्ह मराठीच्या बातमीपत्रात आपल्या सर्वांचं स्वागत. पाहूयात आज दिवसभरातल्या ठळक घडामोडी. kolhapur हद्दवाढीचा प्रश्न सध्या चांगला चर्चेत आहे. हद्दवाढीमध्ये सध्या 18 गावांचा समावेश आहे. महानगरपालिकेनं हद्दवाढीचा हा 7वा प्रस्ताव सरकारकडे सादर केलाय. आता सरकार यावर काय निर्णय घेत आहे याकडे सर्वांचं लक्ष लागून राहिलंय. अशातच यावर आता kolhapur जिल्ह्याचे पालकमंत्री प्रकाश आबिटकर यांनी हद्दवाढी संदर्भात आपली प्रतिक्रिया दिली आहे.
महानगरपालिकेने 7 वेळा आता हद्दवाढीचा प्रस्ताव, 7वा प्रस्ताव दिलेला आहे. आता हा सगळं सरकारच्या कोर्टामध्ये चेंडू ढकललेला आहे. सरकार काय हद्दवाढीच्या संदर्भात निर्णय घेईल?
या प्रस्तावात 18 गावांचा देखील आता समावेश आहे.
हद्दवाढी संदर्भात यापूर्वी सुद्धा सातत्यानं अनेक वेळेला शहरातल्या सर्व लोकप्रतिनिधींनी प्रयत्न केलेत, आंदोलन केलेत. त्याच्याबद्दलचा निर्णय घेत असताना ज्या 18 गावांना आपण याच्यामध्ये समाविष्ट करायचं आहे त्या सगळ्या गावांची सुद्धा संमती आवश्यक आहे. त्याबद्दलचे आपले प्रयत्न सुरू आहेत. एक बैठक झालेली आहे, पुढच्या टप्प्यात अजून बैठका होतील की ज्याच्या माध्यमातून त्या सर्वांना सुद्धा विश्वासात घेऊन हा निर्णय घ्यावा लागेल. त्यासाठी आमचे प्रयत्न सुरू आहेत.
गेले कित्येक महिने बहुचर्चित असलेला शक्तीपीठ महामार्ग होण्यासाठी रविवारी kolhapur जिल्ह्यातील समर्थन देणारे शेकडो बाधित शेतकरी पालकमंत्री प्रकाश आबिटकर यांच्या निवासस्थानी एकटवले. शेतकऱ्यांना भरीव मोबदला देऊन हा महामार्ग मूळ आराखड्यानुसार पूर्ण करावा अशी मागणी शेतकऱ्यांनी पालकमंत्री आबिटकर यांच्याकडे केली. यावेळी शेतकऱ्यांच्या सुनावणीला उत्तर देताना पालकमंत्री प्रकाश आबिटकर यांनी चर्चा करून निर्णय घेऊ असं स्पष्ट केलं. ज्याप्रमाणे बाधित असलेल्या विरोधी शेतकऱ्यांच्या भावना आम्ही समजून घेतल्या त्याप्रमाणे तुमच्याही समर्थनीय भावना आम्ही समजून घेऊ आणि त्याप्रमाणे निर्णय घेऊ. आज प्रथमच तुम्ही शेतकरी हा शक्तीपीठ महामार्ग होण्यासाठी भेटत आहात, त्यामुळे या संदर्भात विचार करू अशा भावना नामदार प्रकाश आबिटकर यांनी यावेळी व्यक्त केल्या. केंद्रीय अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांनी सादर केलेल्या अर्थसंकल्पामध्ये देशातील 50 स्थळं विकसित करण्याची घोषणा झाली आहे. आता यामध्ये kolhapurचा खासदार म्हणून माझा प्रयत्न असणार आहे की kolhapurचा यामध्ये समावेश व्हावा असं प्रतिपादन राज्यसभा खासदार धनंजय महाडिक यांनी केलं. भाजप कार्यालयामध्ये झालेल्या पत्रकार परिषदेत ते बोलत होते.
या वर्षीच्या अर्थसंकल्पामध्ये देशातले 50 पर्यटन स्थळं विकसित करण्याची घोषणा झालेली आहे. आता यामध्ये kolhapur म्हणून माझा प्रयत्न असणार आहे किंवा या विभागाचा खासदार म्हणून माझा प्रयत्न असणार आहे की kolhapurचा समावेश त्या 50 डेस्टिनेशन्समध्ये व्हावा, कारण पर्यटन विकसित करण्याच्या दृष्टिकोनातून लागणाऱ्या सर्व बाबी आपल्याकडे आहेत. उदाहरणार्थ आपल्याकडे 13 किल्ले आहेत, महालक्ष्मीचं प्राचीन मंदिर आहे, मोठ्या प्रमाणात जंगल आहेत, पाण्याचे मोठे स्रोत आहेत, वन्य प्राणी आहेत. या सगळ्या बाबी या पर्यटनाच्या दृष्टिकोनातून पोषक आहेत आणि मोठं जर बजेट आपल्याला मिळालं तर हे खूप मोठ्या प्रमाणात चांगली डेव्हलपमेंट करता येईल. कनेक्टिव्हिटी आपल्याकडे चांगली आहे, विमानसेवा आपल्याकडे आहे, रेल्वे सेवा आपल्याकडे आहे, रस्ते आता चांगले व्हायला लागलेले आहेत. तर या योजनेचा कोल्हापूरला फायदा होईल असं मला वाटतं.
मुंबई उच्च न्यायालयाचं खंडपीठ कोल्हापुरात व्हावं या मागणीसाठी खंडपीठ कृती समितीच्या सहकार्याने पदवीधर माणिक पाटील चोयेकर यांनी रविवारपासून ऐतिहासिक दसरा चौकात बेमुदत उपोषण सुरू केलं होतं. आज पालकमंत्री प्रकाश आबिटकर यांनी माणिक पाटील चोयेकर यांची भेट घेतली. यावेळी माणिक पाटील चोयेकर यांनी उपोषण सोडण्याचा निर्णय घेतला आणि पालकमंत्र्यांच्या हस्ते फळांचा रस स्वीकारून उपोषण सोडलं. यावेळी राज्यसभा खासदार धनंजय महाडिक आणि माजी खासदार संजय मंडलिक उपस्थित होते. जगद्गुरू रामानंदाचार्य नरेंद्राचार्य महाराजांचा एकेरी उल्लेख करणाऱ्या Congres नेता आमदार विजय वडेट्टीवार यांचा आज कोल्हापुरात जाहीर निषेध करण्यात आला. ऐतिहासिक छत्रपती शिवाजी महाराज चौकात आज ही निदर्शने करण्यात आली. यावेळी सीमा पाटील यांनी या प्रकरणी Congres नेत्यांनी त्वरित माफी मागावी तोपर्यंत हे आंदोलन सुरू राहणार आहे. तर जिल्हा, तालुका आणि गाव पातळीवर हा निषेध लोकशाही मार्गाने नोंदवला जाणार असल्याचं बलवराज पाटील यांनी यावेळी सांगितलं. कोकणवासियांचे श्रद्धास्थान असलेल्या देवगड तालुक्यातील प्रसिद्ध कुणकेश्वर महाशिवरात्रीची यात्रा 26 आणि 27 फेब्रुवारी रोजी संपन्न होते. या यात्रेच्या निमित्तानं श्रीदेव कुणकेश्वराच्या भेटीसाठी 9 प्रमुख देवस्वाऱ्या आपल्या पारंपरिक मार्गानं कुणकेश्वरमध्ये येत आहेत. विशेषतः तब्बल 38 वर्षानंतर आचरा येथील श्रीदेव रामेश्वर स्वारीसह येत असल्यानं भाविकांमध्ये विशेष उत्साह निर्माण झालाय. या मार्गावर सागरी सेतूंची निर्मिती करण्यात आली असून आचरा नदीवर तरंगता पूल, मिठबाव खाडीवर होड्यांचा पूल आणि कातवण खाडीवर वाळूच्या पिशव्यांद्वारे सेतू उभारण्यात आलाय. या सर्व सागरी सेतूवर ही ऐतिहासिक देवस्वारी मार्गक्रमण करणार आहे. यात 9 प्रमुख देवस्वाऱ्यांचे आगमन, परंपरागत सागरी मार्ग आणि भक्तांचा उत्साह या यात्रेचा मुख्य आकर्षण असणार आहे. लाईव्ह मराठीसाठी देवगडहून स्वप्नील लोके. पंतप्रधान नरेंद्र मोदींनी जेव्हा किसान सन्मान योजना सुरू केली तेव्हा त्यावर विरोधकांकडून टीका झाली, पण आज शेतकऱ्यांच्या अडचणीत तेच पैसे कामी येत आहेत. या योजनेचा शेतकऱ्यांना मोठा फायदा होत आहे. परिणामी राज्य सरकार देखील आपले पैसे यात देत असून त्यात वाढ देखील केली जाईल. त्यामुळे वर्षाला 15,000 रुपये हे शेतकऱ्यांना मिळणार असल्याची मोठी घोषणा राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केली. प्रधानमंत्री किसान सन्मान निधीचा 19वा हप्ता पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते ऑनलाईन वितरण होत आहे. नागपूरच्या वनामती सभागृहात हा कार्यक्रम पार पडला. यावेळी ते बोलत होते. अखिल भारतीय साहित्य संमेलनाची सांगता झाली. या विधान परिषदेच्या उपसभापती नीलम गोऱ्हे यांनी ठाकरेंच्या शिवसेनेत 2 मर्सिडीज दिल्या की एक पद मिळायचं असा खळबळजनक आरोप केला. यावरून शिवसेना ठाकरे गटाचे खासदार संजय राऊत यांनी नीलम गोऱ्हे यांच्यावर जोरदार हल्लाबोल केलाय. महाराष्ट्रातील नेत्यांवर चिखलफेक करण्यासाठी तुम्ही साहित्य संमेलन भरवता का, असा खोचक सवाल संजय राऊत यांनी उपस्थित केलाय.
अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन, तिथे साहित्यविषयक, मराठी संस्कृती, मराठी भाषा, मराठी माणूस, विस्तार या संदर्भात चर्चा केली पाहिजे आणि चर्चा व्हायला पाहिजे.
पण राजकीय चिखलफेक, महाराष्ट्रातल्या प्रमुख नेत्यांवर चिखल फेकण्यासाठी साहित्य संमेलन तुम्ही भरवलं का दिल्लीत, देशाच्या राजधानीत? काय?
नटश्रेष्ठ जयशंकर दानवे यांच्या नावे देण्यात येणारा नटश्रेष्ठ जयशंकर दानवे कलायात्री पुरस्कार रंगकर्मी वैभव मांगले यांना जाहीर झालाय. 6 मार्च रोजी सायंकाळी 5 वाजता ऐतिहासिक दसरा चौकातील शाहू स्मारक भवन येथे हा पुरस्कार सोहळा संपन्न होणार आहे. मांगले यांनी सिनेमा, नाटक, मालिकांमधून विविध भूमिका साकारल्या आहेत. मुक्काम पोस्ट बोंबलवाडी, टाइमपास, नवरा माझा नवसाचा, नवरा माझा नवसाचा 2, दुनियादारी, फुलवंती अशा चित्रपटांमधून तसेच विविध मालिकांमधून ते घरोघरी पोहोचले आहेत. तसंच वैभव मांगले यांनी अलबत्या गलबत्या, वाडा चिरबंदी, व्यक्ती आणि वल्ली, वासूची सासू अशा नाटकातून ते रसिकांचे लाडके अभिनेते म्हणून प्रसिद्ध झाले आहेत. त्यांच्या आजपर्यंतच्या कार्याचा गौरव म्हणून त्यांना हा पुरस्कार जाहीर करण्यात आलाय. सध्या सर्वत्र ICC champions ट्रॉफीची हवा सुरू आहे. रविवारी भारत विरुद्ध पाकिस्तानचा रंजक सामना पाहायला मिळाला. या टीम इंडियानं 242 धावांचं लक्ष्य यशस्वीरित्या पार केला. या सामन्यातील एक व्हिडिओची सध्या सोशल मीडियावर चांगली चर्चा रंगली आहे. या व्हिडिओमध्ये एक पाकिस्तानी चाहता सुरुवातीला त्याच्या देशाच्या जर्सीमध्ये दिसतोय, पण नंतर वारं फिरलं आणि तो टीम इंडियाची जर्सी घालताना दिसत आहे. आपण अनेकदा IPL मध्ये चाहताना सामन्यादरम्यान जर्सी बदलताना पाहिलं असेल, पण चॅम्पियन्स ट्रॉफीमध्ये रविवारी झालेला भारत पाकिस्तान सामन्याचा हा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर तुफान व्हायरल होत आहे. तर या होत्या आजच्या ठळक घडामोडी. अशाच नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी पाहत राहा लाईव्ह मराठी.